नमस्कार मित्रांनो, आज आपण एका फार महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. सध्या खूप चर्चेत असलेला विषय पाहणार आहोत. आधुनिक काळामध्ये वधूवर सूचक केंद्राची गरज का आहे? पूर्वी लग्न ठरवण्याचं काम तुम्ही पाहिलं तर आपले नातेवाईक, समाजातील मोठी मंडळी किंवा गावातील कुणीतरी ओळखीचे लोक करायचे. या मागच्या वीस वर्षांच्या काळांमध्ये नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने लोक मूळ गाव सोडून दुसऱ्या शहर, गाव, विदेशात सुद्धा स्थायिक झाले. पूर्वी सर्व जवळ असायचे, एकत्र असायचे, त्यामुळे मुलांचे शिक्षण, जॉब, त्याच्या व्यवसायाबद्दलची माहिती असायची लोकांना, शेतीबद्दलची माहिती असायची. कोणाचा मुलगा कुठे काम करतो, कोणाची पोरगी शिकलेली आहे, कोणाचं कुटुंब कसं आहे, माणसं कशी आहेत, आणि त्या ओळखीवरून चांगली स्थळांची जुळणी व्हायची. पण काळ आता बदलला, समाजातील ओळखी कमी झाल्या आणि संपर्कही कमी झाला. अशा वेळेला लग्नासाठी योग्य जोडीदार शोधणं खरंच कठीण झाले. आणि इथेच वधूवर सूचक केंद्र मोठी भूमिका बजावतात. ही केंद्र म्हणजे केवळ स्थळ दाखवण्याची जागा नाही मित्रांनो, तर हा विश्वासाचा पूल आहे. दोन कुटुंबांना जोडणारा विश्वासाचा पूल. वधू किंवा वराची नोंदणी केंद्रामध्ये होते तेव्हा केंद्रात प्रत्येकाची माहिती तपासली जाते. शिक्षण, व्यवसाय, कुटुंब, पार्श्वभूमी, फोटो सर्व काही व्यवस्थित नोंदवलं जातं. त्यामुळे योग्य माहितीच्या आधे आधारे आपल्याला निर्णय घेता येतो. आजच्या काळात वधूवर सूचक केंद्रांची गरज का आहे याची काही ठोस कारणं पाहूया. पहिलं कारण, विश्वासार्हता. ऑनलाईन ॲप्स किंवा सोशल मीडियावर चुकीची माहिती देणारे बरेचसेच असतात, पण केंद्रातील माहिती तपासलेली आणि शंभर टक्के खरी असते. दुसरं, संस्कार आणि समाजमूल्ये जपली जातात. केंद्र स्थळ दाखवताना तुमचा समाज, नातेसंबंध, संस्कार आणि परंपरा लक्षात घेतं. तिसरं, व्यक्तिगत मार्गदर्शन. केंद्रात अनुभवी समुपदेशक असतात जे तुमचं मार्गदर्शन करतात, कधी स्थळ निवडताना असेल तर कधी बोलणी करताना असेल. चौथं, गोपनीयता आणि सुरक्षितता. तुमची माहिती फक्त योग्य स्थळालाच दाखवली जाते. आणि पाचवं महत्त्वाचं, तुमचा वेळ, श्रम हे वाचवले जातात. खरं सांगायचं तर अनेक जोडपी आज आनंदी संसार करत आहेत, कारण त्यांची ओळख वधूवर सूचक केंद्रातून झालेली आहे. आजच्या व्यस्त जगामध्ये जेव्हा लोकांकडे वेळ कमी आहे, विश्वास ठेवण्यासारखे लोक कमी आहेत, तेव्हा ही केंद्रच दोन घरांना जोडण्याचं काम करत आहेत. म्हणूनच मला असं वाटतं, तंत्रज्ञान वाढलं, मोबाईल ॲप्स आले, तरी ज्या वेळेला आमच्यासारखा एखादा वधूवर सूचक स्थळ सुचवतो त्यावर विश्वास ठेवून लोक पुढे वाटचाल करत असतात. कारण नात्यांची बांधणी अजूनही माणसांमधूनच होते हे लक्षात ठेवा.
आणि म्हणूनच आजच्या आधुनिक काळामध्ये वधूवर सूचक केंद्रांची गरज आहे आणि ती पुढच्या पिढ्यांसाठी अजून वाढणारी आहे. जर तुम्ही लग्नाच्या शोधात असाल किंवा तुमच्या घरातील कोणासाठी योग्य जोडीदार शोधत असाल तर एकदा नक्कीच विश्वासार्ह अशा भाग्योदय वधूवर सूचक केंद्राशी नक्की संपर्क करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्यामध्ये वधूवर सूचक केंद्राची भूमिका किती महत्त्वाची आहे.